श्री विठ्ठलाचं दर्शन घेऊन गावाकडे परतणाऱ्या वारकऱ्यांची जीप विहिरीत कोसळल्याने सात जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गाव अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर राहिले होते, पण गावी पोहोचण्याआधीच काळाने घाला घातल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सविस्तर वृत्त असे की jalna ते राजूर मार्गावर काळ्या पिवळ्या जीपचा व एका मोटरसायकलची जबर धडक होऊन जीप चालकाचे नियंत्रण सुटल्याने जीप रोड शेजारील विहिरीत जाऊन कोसळली. या अपघातात पंढरपूरहून परतलेले सात भाविक जागीच ठार झाले असून सहा ते सात भाविक गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. जखमींना jalna येथील jalna हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. jalna ते राजूर मार्गावर तुपेवाडीजवळ हा अपघात घडला असून दुचाकी व जीपमध्ये हा अपघात घडल्याने चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले, त्यामुळे रोड शेजारील असलेल्या विहिरीत जीप कोसळली. यामध्ये सात भाविकांचा मृत्यू झाला असून मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. यावेळी गावकऱ्यांच्या मदतीने व प्रशासनाच्या सहकार्याने शर्थीचे प्रयत्न करून या मृतदेहांना बाहेर काढण्यात आले. jalna येथील चंदनजिरा पोलीस स्टेशनमध्ये या अपघाताची नोंद झाली आहे. या दुर्दैवी अपघातामुळे jalna जिल्ह्यावर एकच शोककळा पसरली आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी Shilwant Ingale. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.